वरखेडी भोकरी येथे रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. त्यात भोकरीचे सरपंच अफसर शकूर कांकर, माजी पंचायत सदस्य रशीद हाजी उखर्डू, मुस्लिम पंच कमिटीचे नवनिर्वाचित ट्रस्टी अकिल हाजी अहमद कांकर, डॉक्टर अशफाक शफी, माजी सभापती पंचायत समिती पाचोरा हाजी इस्माईल हाजी फकीरा, माजी उपसरपंच अस्मल रुस्तुम कांकर, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा उपप्रमुख सलीम अब्दुल कांकर, मुक्तार टेलर, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे API Prakash Kale, police constable Rahul Behere, police constable Amol Patil, Deepak Ahire, Sagar Patil, माजी पंचायत सदस्य ज्ञानेश्वर सोनार, वरखेडी सरपंचपती चंद्रकांत प्रकाश पाटील, माजी सरपंच धनराज विस्पुते, पत्रकार रविशंकर पांडे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर खोडे, संजय चौधरी, पोलीस पाटील बाळूशंकर कुमावत, पोलीस पाटील दगडू गोसावी यांच्यासह असंख्य हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गुढीपाडवा व रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.